राख आमच्या हक्काची नाही कोणाच्या बापाची. अरे राख आमच्या हक्काची नाही कोणाच्या बापाची.
पाच दोन हजार पंचवीस रोजी शासनाने, निर्लज्ज शासनाने जी अनाधिकृतपणे जी काळीमा दाखवली त्याबद्दल पहिले मी सरकारचा निषेध करतो. पोलीस प्रशासनाने आम्ही आमच्या वेल्हाळे गावातून राख चोरी जाते म्हणून या विषयावर राख चोरी जाऊ ना म्हणून आमचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य व गावकरी यांनी त्या ठिकाणी पाच गाड्या ह्या चोरीचा माल अटकवला. त्या मालाच्या पावत्या कुठल्याही प्रकारची पावती नसताना त्या ठिकाणी प्रशासनाने त्या गाडीवाल्याला चोरीचा माल आहे म्हणून आम्ही थांबवलं साडेतीन वाजेपासून तर संध्याकाळी सव्वा सात वाजता एक कागद बनवून आणला. त्या कागद असा बनवून आणला की त्याच्यात दाखवलं गेलं की बुवा ह्या कोनिक्स कंपनीला आम्ही हे दिलेली आहे, परंतु कोनिक्स कंपनीला तुम्ही दिली, तुम्ही माल आपण बाजारात जातो, माल मोजला की लगेच पैसे घेतो बाजारातून. तर शासनाचा असा एक निर्देश आहे की बुवा शासनाला पहिले प्रशासनाने पैसे भरावे लागतात, त्यावेळेस शासनाचा माल हा कोणीही उचलू शकतो, परंतु असं यावेळेस झालं नाही. शासनाने एकोणावीस तारीखला या कोण महामानव आहे याच्याकडनं एकोणावीस तारीखला त्या मालाचे पैसे घेतले आणि सतरा तारीखला तो माल दिला आणि पोलीस प्रोडक्शनमध्ये तो माल हा भुसावळ तालुक्याच्या बाहेर पोहोचवून देण्यात आला. एवढी म्हणजे कोण ठेकेदार हा, कोणाचा जवाई आहे हा प्रशासनाने पहिले शोधला पाहिजे, कारण जवाई शोध एवढा महत्त्वाचा आहे की हा एकटा जर एवढा हजार लोकांचा रोजगार घेत असेल आणि परडीचं जे प्रकरण आहे ते आपल्या आधी जर येत असेल आणि रोजगार आमचा जात असेल तर आमच्या जीवावर पहिले त्यांनी आम्हाला आत्महत्या करण्यास प्रवृत्त करूनही आमच्या जर विचार करावा, आमच्या रोजगाराचा विचार करावा. या कोण जवाई आहे याचा जवाई शोध घेऊन याच्या बो निर्लज्ज.
लाडेगाव हे <clears throat> म्हणजे आजपासून नव्हे, गेल्या पस्तीस वर्षापासून दूषित प्रदूषित करते. हे करण्याचं करून काम पूर्ण महाजनको करत आहे आणि ते दूषित करत असताना तेथील जंगल न नष्ट केलं त्यांनी, तिथलं पाणी दूषित केलं आणि त्या तेथील लोकांना रोजगाराची कसलीही संधी उपलब्ध करून दिलेली नाही. तरी तेथील स्थानिकांनी स्वयंरोजगार म्हणून ॲश बॉन्डमधून राख उचल करून त्यांचा उदरनिर्वाह भागवण्याचं काम सतत गेल्या पस्तीस वर्षापासून चालू ठेवलेलं आहे. आणि अशातच आता आपले जे नवीन सी साहेब आले होते भदाने, भदाने साहेबांनी काय केलं, कसल्याही प्रकारची ॲडव्हर्टाईजमेंट न देता, जाहिरात न देता फोनेक्स कंपनी जी आली त्या फोनेक्स कंप फिनोक्स कंपनीच्या फक्त एका अर्जावरती त्याला ती टेंडर देण्यात आलं आणि स्थानिक लोकांना जो रोजगार आहे त्या लो रोजगाराची दुसरी कोणती संधी उपलब्ध करून दिलेली नाही. आणि अशातच जर फोनेक्स कंपनीला फक्त त्यांच्या एका अर्जावरती देण्यात आलं आणि इतर जे स्थानिक आहेत त्यांच्या मागणीनुसार त्यांना कसल्याही प्रक्रियेत सहभाग दिलेला नाही.
तर म्हणजे आमचं जनमानसात पूर्ण पंचक्रोशीत असा विषय चालू आहे की जे भदाने साहेब आहे यांनी दुसरा वाल्मिक कराड तयार करण्याचा इथं प्रयत्न केलेला आहे आणि तो त्यांचा प्रयत्न यशस्वी होऊ नये म्हणून आम्ही इथं आज सर्व संघटित होऊन संघटित झालेलो आहोत.
जानेवारी दोन हजार पंचवीसपासून पॉन्ड ॲश विक्रीबाबत कोणतीही प्रक्रिया महानिर्मितीकडून राबवली गेली नसल्याने त्यांच्याकडून त्यांनी मिळवले असून माहितीच्या अधिकारात प्रत्यक्षात दिनांक सहा मार्च दोन हजार पंचवीस व दिनांक तीस मे दोन हजार पंचवीस अशी दोन वेळेस कोणतीही टेंडर प्रक्रिया न राबवता ऑर्डर दिलेली आहे, याची पण चौकशी झाली पाहिजे अशी मी प्रशासनात विनंती करतो.
कारण पंधरा पाच तारखेला आदेश दिला की बा स्थानिक लोकांना जे राख बाधित गाव आहे, अठरा ते वीस गावं असे काहीतरी आठ राख बाधित आहे, तर यांना वीस टक्के राख देऊ आणि ते शंभर रुपये दराप्रमाणे देऊ असं त्यानं म्हटल्यानंतर काहीच त्याची विचारविमर्श करायला तयार नाही ना, लोकांचे दिशाभूल करून राहिले. माझी त्याला हातजोड विनंती आहे की बा हे वीस टक्के लोकांचा जो रोजगार आहे तुम्ही हिरावून घेऊ नका. ज्या वरिष्ठांनी तसे आदेश द्यायला पाहिजे अशी माझी हातजोड विनंती आहे त्यांना.
आहे, दिलेले आहेत.
आहे.
सुरुवातीस मा महाराष्ट्र एम एस सी बीने आपल्या ग्रामपंचायतीला एक पत्र दिलं होतं की आपल्या ग्रामपंचायत प- हद्दीमध्ये अ, राखेची साठवणूक ही मोठ्या प्रमाणात केली जाते आहे, तरी त्यांना मज्जाव करण्यात यावा. त्या अनुषंगाने आमचे सर्व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामसेवक वगैरे सगळे मिळून आम्ही त्या गा गाड्यांना इन्क्वायरी केली तशी की बुवा आपल्या ह्या गा गाड्यांचे आम्हाला पासेस वगैरे दाखवा तुम्ही, आमच्याकडे एम एस सी बीचं एक पत्र आलेलं आहे. तेव्हा त्यांनी आम्हाला ते पत्र न दाखवता आमच्या आमच्याच ग्रामपंचायत सदस्यांवर आणि सरपंचांवर तीनशे बावन्न ते विविध प्रकारचे खोटे नाटे गुन्हे दाखल करून म्हणजे आमच्या ग्राम म्हणजे त्यांनी आम्हाला एक दडपणाखाली आणून आमच्यावर खोटे नाटे गुन्हे दाखल केले आणि कोर्टामध्ये अ, तो विषय न मांडता त्यांनी अ, म्हणजे मागील दोन हजार तेवीस प्रमाणे जी राखेची समजा एक त्यांनी एक अर्ज केलेला होता ते डॉक्युमेंट्स त्यांनी ते कोर्टात हजर केले.